माजलगाव येथील मराठा समाजाचे लढावे नेते म्हणून ओळख असलेले राजेंद्र होके पाटील यांचे दुःखद निधन झाले. त्यानंतर त्यांच्या कुटुंबाच्या भेटीसाठी मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे माजलगाव येथे काल सोमवारी दाखल झाले होते. त्यानंतर माजलगाव येथील मराठा भवन या ठिकाणी सर्व मराठा समाजासह सर्व समाजातील नेत्याकडून शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस माजलगाव मतदारसंघाचे आमदार असलेले प्रकाश सोळंके यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. याचबरोबर यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी खूप मोठं असं एक वक्तव्य देखील केलेलं आहे. नेमकं मराठा समाजाचे लढावे नेते असलेले राजेंद्र होके पाटील यांच्याविषयी मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले आहेत, त्यांनी पुढील दिशा काय ठरवलेली आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया.
होके पाटील यांना स्वर्गीय म्हणायला सुद्धा जड जात. आता बंधूंनी मगाशी सांगितल्याप्रमाणे चुका असत नसत, परंतु संघर्ष आणि तो संघर्षाचा धागा जो त्यांनी विणला होता माजलगावपासून बीडपर्यंत आणि बीडपासून राज्यापर्यंत, इतका धाडसी माणूस मी सुद्धा बघितला नव्हता. दिसायला पण ताकद कमी माझ्यासारखीच, परंतु त्या धाडसाला चॅलेंज नव्हतं. मला दोन तीन अनुभव आहेत त्यांचे, पण माझ्याकडे येताना खूप प्रामाणिक यायचे. तुम्ही सांगितलेल्या पद्धतीत माझ्यापर्यंत कधी आले नाही. माझा आग्रह मात्र असायचा. मला वाटतं वकील साहेब सुद्धा याला साक्षीदार आहेत. तेवढी एक गोष्ट करू नका म्हणायचं मी, आम्ही तुम्हाला कुठंच कमी नाही पडणार. परंतु आता हो म्हणायचे आणि पुन्हा तसंच व्हायचं. त्यांनी त्या गोष्टीपासून लांब जायला पाहिजे होतं, ही सगळ्यांची इच्छा होती. परंतु त्यांचं स्वप्न साकार करायचं आपल्या सगळ्यांच्या हातात. त्यांच्या लेकराबाळाला कसलं दुःख लागू द्यायचं नाही, ही जबाबदारी आपण सगळेजण उचलू. मी रात्री माझ्याकडं आपल्या गावचं तालुक्याचं शिष्टमंडळ आलं होतं, त्यावेळेसच मी सांगितलं, जेवढे जेवढे राज्यातले पोरं आतापर्यंत आले त्यांना त्यांना मी त्यांनी मागितल्याप्रमाणे मदत मिळवून दिली. तसंच यांना सुद्धा रात्री सांगितलं की दोन्ही पोरांचा नोकरी लागेपर्यंत मी एक जणाकडे कोणाकडे तरी ते दोन्ही मुलांचं शिक्षणाचं नोकरी लागेपर्यंत देतो. हे मी त्यांना रात्री शब्द दिला. भाषणात बोलायचं आणि ते इतका आनंदाचा दिवस नाही आहे. दुःखाचा डोंगर त्या डो कुटुंबावरती कोसळलाय.
त्यांना आणखीन कुठली कुठली मदत लागल तितकी तितकी द्यायचा मी प्रयत्न शंभर टक्के बाहेरून करेन. तुम्हाला नाही अडचण येऊ द्या. आत्तापर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या गोरगरिबांना माहिती, आंतरवाली जे जे आले त्यांना त्यांना मी मोकळ्या हाताने जाऊ दिलं नाही. माध्यम काही पण असेल, मी माध्यम कोणचंही करत, जसं की तुमचं यांच्या गावचा प्रश्न होता, ते सुद्धा मी दादाला सांगितलं, ते पोरग नोकरीला घ्या. मी जगताप साहेबाला सांगन, डग साहेबाला सांगन, मी कोणाला सांगन, समाजाचं काम माझ्या आलेल्या अडीअडचणीचं मी पार पाडून घेतो. तसं यांना तुम्हाला जे टोकाचं वाटेल हे करायचं ते सगळं राहायला तुमचा सभागृहाचा विषय बघा, तुम्हाला कुठपर्यंत जमतंय, नाही जमलं तर सांगा, आपण तिथेही ताकदीनं प्रयत्न करून तेही पूर्ण करून देऊ. सगळ्याच्या वतीनं सांगतो, त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं म्हणून माजलगावकरांना हे करावं लागतं. त्यांना वाटतं की कधी आम्ही आलोत गेलो त्या पाच ताई मला माझा भाऊ दिसावा म्हणून एक पुतळा असावा, हे तुम्हाला करावंच लागणार आहे या ठिकाणी. तिथं नकार कोणी आणू नका. त्यांचं म्हणणं आहे कधी रस्त्यानं जर आम्ही चाललो तर आमचा भाऊ दिसावा आणि त्या छोट्या छोट्या लेकराला त्यांचा बाप दिसावा आठवण म्हणून. ही मागणी नाहीये, ही भावना आहे त्यांची. आणि ती वेदना त्यांनी त्यांची काळजात दाबून आपल्याला सांगितलं, ही मागणीच नाहीये, ते नाव आणि ते पुतळा इथं उभा करूयात. बोलताना ते बंधू बोलले म्हणून मी ते दादाला पण सांगितलं की जर त्यांना वाटत होतं माझ्यामुळं लेकरांवरती अशा गोष्टी झाल्या तशा गोष्टी झाल्या, तुमच्याकडून असेल किंवा कोणाकडून असेल तर ते सगळं मागं घ्यायचं. तर त्यांनी, मी आता बोलतो त्यांना इथं जाहीर याच्यात बोलण्यापेक्षा इथं बाजूला घेऊन दादाला बोलतो किंवा जवळ घर असेल तर घरी जाऊन बोलतो. मी समाजाच्या लेकरासाठी चार चार पावलं सगळ्यांना मागं सरकायला लावेल. जर तीही केसेस काय मागं होत असल्या पूर्ण ताकदीनं मागं करून घेऊ. संबंधितांचं तिथं काही लागत असेल तर तेही सगळं हे करून घेतो. मी सांगताना सांगितलं की त्यांना इथं बाजूला घेऊन बोलतो की या विषयात ही गोष्ट करावीच लागते, नसता त्यांचं कुठं इथं घर असेल तर घरीच जाऊन या विषयात बोलतो, कारण माझ्या समाजासाठी मला कुठं जाऊन बोलणं अजिबात लहानपण वाटत नाही. तीही त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजलीच होके पाटलाला होईल. आणि त्यांच्या जिथं जिथं अडचणी येतात भाऊ, मला जड जाता बोलायला, तुम्ही काय पण म्हणा, मला मराठा समाजाच्या लेकरांनी जर आत्महत्या आरक्षणासाठी केले त्या घरी पण जड जातं बोलायला. इथं पण मला बोलायला होतं, फक्त काम सांगा, नाही केलं तर माझं गाव तोंड नाही दाखवणार पुन्हा. कारण आतापर्यंत मला जेवढे जेवढे राज्यातले सांगितले मराठा आरक्षणाच्या आत्महत्याच्या पलीकडचे पण सामान्य लोकांनी त्यांचे साधे साधे विषय पण मला नाही वाटत की मी सगळे पार पाडले नाहीत म्हणून, पुरेचे पुरे पार पाडले. तसं तुमच्या सभागृहासाठी राजाभाऊंचं खूप मोठं ते स्वप्न होतं, त्याच्यासाठी पुतळ्यासाठी त्यांच्या स्वतःचे, त्याला तर माजलगावकर कमीच नाही पडणार. पुतळा म्हणजे ती घराची भावना आहे. त्यांच्या लेकरांचं, त्यांचा बाप त्यांना त्या लेकरांना कधी बघायचा, ते स्वप्न आपण पूर्ण करू शकत नाहीत म्हणल्याच्या नंतर आपल्यात कोणची माणुसकी जागी. आणि बाकीचे काय काय विषय असतील मदतीचे पण ते पण करायला तयार आहेत. आणि मला वाटत नाही की माजलगाव कमी पडल. माजलगाव दुसऱ्यासाठी कमी पडत नाही तर आपल्यासाठी काय कमी पडणार आहे? कारण ते तुम्ही राज्यात आणि जिल्ह्यात दाखवून दिले तुम्ही काय करू शकता दुसऱ्यासाठी. तर हे तर आपलं घरातलं रक्ताचं लेकरू आहे, त्यांनाही कमी पडणार नाही. जिथं कमी पडेल लेकरं उघडे पडणार नाहीत, ह्यो या निमित्ताने माझा शब्द आहे. शिक्षणासाठी एखाद्या वेळेस मी आता तुम्हाला दोन घंट्याच्या तात्याला निरोप देतो की कोणी घेतलेत म्हणून, म्हणजे आत्तापासून नोकरी लागेपर्यंत मोफत शिक्षणाला, म्हणजे त्यांचे असं नाही की दहावी पोतच केलं तिथून पुढं फीस मागितली, ते जितकं शिकतील तिथपर्यंत नोकरी लागेपर्यंत एक जणाकडे देतो. मी एक दोन घंट्यात तुम्हाला वापस फोन करून सांगतो. आपण सगळ्यांनी त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहा. मी राजेंद्रजी होके पाटील यांना दुःखद भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.